नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण शिवणार आहे ब्लाऊज. ब्लाऊजचे खूप सारे डिझाईन तुम्ही समोर आता व्हिडिओ स्टार्ट होण्याच्या आधी पाहिला असेल. ते ब्लाऊज मी कसे शिवले आणि कोणते डिझाईन आहेत लग्नात घालण्यासारखे, म्हणजे इकडच्या बायकांनी जे चॉईस केले कस्टमर त्यांनी तीच मी डिझाईन टाकले. तर ही साडी मला खूप आवडली, पण ब्लाऊजमध्ये मिस्टेक आहे. व्हिडिओ ज्यांनी पहिलं पाहिला नसेल त्यांना सांगते, जर मी टाकलाय बघितले असेल नाही बघितले असेल आता काही माहीत नाही म्हणून सांगते. तर आता का नाही खूप हेवी ब्लाऊज आहे आणि काठ दिले ह्या साईडला, तर हा बसण्यासारखाच नाही, पण इतका छान बनवला आहे का नाही. अस्तर आणायसाठी मी ब्लाऊज पीस कटिंग करून देत आहे फौजी साहेबांना. तर आता मी हो का बसतच नाही, मी पूर्ण त्र ट्राय केलं. हेवी आहे, शेहेचाळीस मापाचा, शेहेचाळीस छातीचा ब्लाऊज, मग कसं बसेल, छोटासाच होतोय, पाच सहा इंचाची बाजू बसते. ती समजून सांगितलं, मग कस्टमर ऐकले, खूप चांगले कस्टमर आहे, ठीक आहे, मला समजून घेतात, कारण माझी अशी शिलाई आहे ना, त्यांना माहीत आहे इथं कोणच शिवत नाही, बाहेर पण आपल्यासारखं प्रिन्सेस वगैरे कोण शिवतच नाही इथं टेलर वगैरे, ठीक आहे. तर चला कटिंग करून घेते. आणि फौजी साहेबांना आपल्याला का नाही ह्या अस्तर आणायला पाठवायचा. एका दिवस एक का दि म्हणजे आठवड्यात दोन दिवस सुट्टी भेटतात त्यांना, थोडंसं टाईम, पण तो दोन दिवस असा जातो ना, नुसतं माझं अस्तर फॉल आण आणण्यातच जातो, कारण त्यांना अस्तर इथं चांगलंच भेटत नाही आणि हुडकून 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 थकतात. ज्यावेळी कलर नाही भेटला की मग मागल्या दिवशी जावं लागतं. मग आता जर नाही भेटला दोन दिवसात पण मग का नाही पुढच्या शनिवार रविवारीचा वेट करावं लागतं. अस्तर पण हे घेऊन आले साहेब. आणि ब्लाऊज बघा कशी कटिंग करत आहे मी, कटिंग करायला स्टार्ट तर पॅटर्न ठेवला आहे कटिंग करण्यासाठी. तर आता ब्लाऊज कटिंग करून घेते. ह्याला डिझाईन कुठला लाग टाकते बघा ब्लाऊजला, ह्या गळ्याला, कारण स्टँडचा प्रॉब्लेम खूप झाला आहे म्हणून स्टँड मी वापर केला नाही, कारण गाईने थोडं प्रॉब्लेम केलेला आहे. तर चला कटिंग करून घेऊ. क्या करू मैं, हे बघा कप कटिंग केलंय, गळा कटिंग केला ना.
इधर भी दिखा दो जरा.
पिलू बघा काय पसारा काढून बसले.
अभी आगे लिखूंगी नाम मेरा.
ते व्यवस्थित इधर से क्लियर नहीं दिख रहा, इधर वो धूप का ये आ रहा है ना. हे बघा पिलून काय बनवलंय.
अभी आगे का भी लिखूंगी.
आर आरी वर्क.
आगे का भी लिखूंगी, बताओ ना.
जे ये ये नहीं लिखा है ना.
हाँ, ए बी आई भी लिखना है.
हाँ क्या है भाई, बघा पिनूले लिहिलंय.
हाँ.
हे बघा चांडाळा कसं खेळतंय. <laughs> गाईचे खेळ बघितलं का तुम्ही? तर त्या साडीचा आपल्याला फॉल आणलेला ह्याने आणि परत फॉल धुवून घेतलेला आहे. पप्पा आणि गाईची मस्ती चाललेत. काल व्हिडिओ बघितला नसेल तर कालचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तर नक्कीच बघा. पप्पा झोपलेत माझ्या पाठीमागं, पप्पांच्या ह्याच्यावर बघा ती उड्या मारते गायू.
अं, लय जोर जोरानं. श रविवार शनिवारचा आमच्या घरात एवढा कालवा असतो गायूचा आणि पप्पाचा, बाप रे बाप, गायू सोडतच नाही पप्पांना. आणि पप्पांना कशी पप्पा झेलतेत काय माहिती, एवढी उड्या मारत असती पोटावर. आणि आता पोटावरच खेळत आहे. तर चला, हे का फॉल मी साईडनं खालच्या साईडनं झिकझाक करून आपल्या मशनीवरनं अटॅच केलेला आहे. फॉल धुवून घेतलेली आहे, प्रेस करून घेतलेली आहे, प्लेट मोठी घेतलेली आहे. ह्या साडीला पण असा अटॅच करून घेतलेला आहे मी. तर तीन साडीला मला पिको फॉल करायचे आहेत. पिको करून घेतलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि खालच्या साईडला झिकझाक करून घेतलेला आहे. तर ह्या तिन्ही साडीला मी कसं रेडी केलं आणि ह्या तिन्ही साडीवरचे ब्लाऊज कसे शिवले हे नक्कीच बघा. तर त्यात गायूराणी बघा पप्पांच्या <laughs> पोटात बसून कसं चाललंय बघा, बघा त्यांची खेळ ते बघा बघा, लय खेळ असतो. तर रविवारचा एवढा हंगामा दोघांचा एवढा. आणि काल व्हिडिओ टाकला हो, तो तो बघून घ्या, तुम्हाला सगळं कळलं बघा. लय मला म्हणती माझ्या पप्पाला दाखवू नकोस कॅमेऱ्यात, मला दाखवू नकोस म्हणून माझ्या कॅमेरा कशी करते बघा. बिलकुल बा दाखवायचं नाही म्हणते बघ. मला म्हणती मेरा पप्पा आहे, आपके नाही आहे. तर पिलूला म्हटलं पप्पापाशी जाऊन झोप जा पिलू. पिलू म्हण मग लगेच जाऊन अं, मिठी मारून झोपली गायू पप्पांना दिदी येईल म्हणून. तर चला साडीला हो का असं हात शिलाई करायला मोठी प्लेट घ्यायची, ठीक आहे. हो का अशी मोठी प्लेट घ्यायची, मोठ्या प्लेटीवरच मी अं, हे करत असते. फॉल लावायला आसान होतं. जशी परात झाली मोठी, अं, ही झाली प्लेट, तर झाली आपली फॉल लावून साडी ती तिन्ही पण कंप्लीट. तर बघू शकता हे बघा बारकं खेळतंय कसं मागं का.
पहिला ब्लाऊज तुम्ही साडी बघितलेलीच आहे, है ना. हे साडी आहे, हा जीन्सवरचा टॉप, एक लॉंग टॉप आणि हे एक ब्लाऊज. तर ही साडीचा ब्लाऊज तुम्हाला दाखवते. साडीला कटिंग करायला लावली बिचारीनं, साडीला कटिंग पपच्या बाहीबद्दल काय रे देवा. तर हे बघा प्रिन्सेस आहे, तरी पण मी फोटो खिचेन, त्यामध्ये तुम्हाला दाखवेन. त्याच पा कलरची पायपिंग लावलं लावायला सांगितली. आणि पाठीमागचा गळा असा आहे, तिनं ही मना केलं होतं. जे बटन्स आहे ह्याच्यापेक्षा ह्याच्याशिवाय तर लु लुकिंग येणार नाही, तर त्यासाठी हे असं त्याचं आहे. आणि पपची बाही बघून घेऊ शकता तुम्ही. तर तिनं साऊथच्या आहेत ना, मग जशी ती आवडीनिवडी सांगितली त्याच प्रकारे मी पप बनवला आहे छोटासा. तर बघू शकता तुम्ही, हा खूप मोठा आहे, चव्वेचाळीसपेक्षा जास्त साईजचा ब्लाऊज आहे. चला सेकंड एक साडी झाली, सेकंड साडी तुम्हाला दाखवलेली. हा अजून मी ह्याच्यावरचं काही शिक्का बिक्का पैसे हे जर काढलं नाही. चला ब्लाऊज इथं ठेवते. ह्या साडीचा फॉल काही उघडत नाही पूर्ण. हे बघा फॉल लावून कंप्लीट.
फॉल लावून कंप्लीट झालेली आहे. आता ही साडी, ठीक आहे. ह्या साडीचा ब्लाऊज बघून घेऊ. तर ही पण एकशे बडकर एक साईजवाले आहेत. हा असा आहे, मटका आहे, तोच फ्रील म्हणजे त्याचा आहे. स्वतः आवडीनिवडी सांगतात तशाच करते. हे बघा, खूप छान दिसायला लागले. कॅमेऱ्यात आता कसं वाटतंय काय माहीत, पण रिअलमध्ये खूप छान वाटतोय. खूप कुठे गेला माझा हात पण येतोय. रिअलमध्ये का नाही खूप छान दिसायला लागलाय. आणि हा आहे फोर टक्स ब्लाऊज, तुम्ही बघू शकता फोर टक्स. तर ह्याच्याच मैत्रिणी आता ही एका बाईबद्दल एवढी भांडलेली माझ्यात येऊन एवढी शिव्या देत होती, कुणी काय खराब केलं. आता पाच सहा ड्रेस आणि ब्लाऊज डोळं झाकून आणून मग ती फोन केला, तू इतका छान ड्रेस शिवलाय ना, एक पहिलं शिवलं होतं, म्हणली सगळे ब्लाऊज आणि साडी तुझ्यापाशीच आजपासून, तुझी फिटिंग तुझं शिवणं खूप छान आहे, मला लय आवडलं. तर ती लग्नाला चालली तर म्हणली मॅडम मला हा डिझाईन मटका गळा आहे आणि ही डिझाईन काढली, ठीक आहे. आणि सेकंड वर बघू साडी. आता ही साडी पाहिलीच की नाही तुम्ही? ह्या साडीचा पण फॉल पिको, हे बघा फॉल पिको झालेला आहे. तर चला फटाफट ह्याचा ब्लाऊज बघून घेऊया. ही पण चालली बिचारी ह्याला ह्याला चालले पोस्टिंग, मिस्टर चालले, तिला क्वार्टर खाली करायचं. आता क्वार्टर खाली करायचं म्हटलं की जावंच लागतं, काही दिवस असते. हां, तुम्हाला सांगितलं नाही, त्यात इंटरलॉक आहेत बरं का. आता कस्टमर येतील, खूप येणार आहे. फोन आला होता काल, मी थांबवून ठेवलं, ह्याला नाही केलं कारण अजून हे जी कामं चालले आहेत. ठीक आहे. रात्री शिवला ह्याचा, हे बघू शकता तुम्ही इंटरलॉक इंटरलॉक केलेले आहे पूर्ण ब्लाऊज. तर हा ब्लाऊज बघून घ्या, बिचारीचा पहिला पण शिवलाय मी. आणि हा भाईला डिझाईन आहे, हे असं आहे, हे म्हणजे फोर टक्स आहे. कुठं झोळमेळ येत नसतो माझ्या ब्लाऊजचा. तर ही हिनं आता बाहेर जायचं म्हटलं का नाही, तर घरनं जाऊन साडी घेऊन आली. म्हणली मॅडम तुझ्या हातचं घालते, तू पहिली साडी मला शिवून दे, सा जाताना शिवून जाते. मी म्हटलं बाहेर राहिली तरी ये कधी पण. तर हा ब्लाऊज बघा, आता माझ्या हातात येतोय का नाही काय माहित. ह्यो असा इथं यू आकाराचा नाही, गोल आकाराचा इथं इथं. आता तिच्या छोटासा हात आहे तिचं, तिच्या मापाचं वेगळंच बसतंय, आपल्या मापाचं वेगळंच होतंय नाही, त्यामुळं ना खूप छान बसलाय हा पण, पहिलं दिलंय ना. तर चला तीन साडी तीन ब्लाऊज डिझाईन तुम्हाला दाखवले, असे असे टाकलेत मी, पण हा खूप छान वाटतो साडी. आणि आता येतील दहा पंधरा येतील एकदमच. सगळ्यांना द- काल अ, बाहेर गेली होती तर नुसतं फोनवर फोन, "ताई, आम्ही आहे तो, मॅडम कहाँ हो?" तर मी म्हटलं, सामान माझ्या मशनीचं तुटलंय, तीच आणायला गेली. प ती एस्केलेटर नाही वे पायातलं, तोच तुटला होता, फेकून दिलेला आहे. नी नका फेकू म्हटलं तरी फेकून दिलं, त्याच्यामुळंच अ, मला जाऊन आणावं लागलं. तर चला, मी फोटो खेचते एक बार.
तुम्हाला ह्यातला कुठला ब्लाऊज आवडला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सगळे डिझाईनदार आहेत, एकसारखे दिसतेत ना, असे एकसारखे नाहीत, कारण साऊथचे एकसारखे घालतात आणि ते मॅचिंग त्यांचे कॉम्बो ड्रेस चालू आहे, त्यामुळे हे दुसरीनं टाकलेलं ब्लाऊज आहे. हा आहे, ही तर गेली बिचारी. तर हे हे इतका सुंदर बसला आहे ना ब्लाऊज, वाव. You पीची आहे, लग्नाला गेली आणि शेहेचाळीस मापाचा आहे. खूप छान बसला ब्लाऊज, इतका छान, म्हणजे अंगाच्या मापाचा घेऊन शिवलेला आहे. तर तिला हा हे मटका गळ्याला फ्रील अशा बनवून घेतलेत, खूप सुंदर दिसतोय. जसं आपण फोटो काढ काढले त्याच्यापेक्षा ना घातल्यावर खूप सुंदर. कुठला ब्लाऊज तुम्हाला आवडणार नक्कीच कमेंटमध्ये.